अरे यार, किती लवकर गेला शनिवार आणि रविवार. कामाकामातच गेला पूर्ण, काही कळलंच नाही कधी गेला.
हो ना, सुट्टीचे दोन दिवस कसे गेले समजलंच नाही.
हम्म, एक काम करा, हा पूर्ण आठवडा सुट्ट्या घ्या बरं.
अरे वा, मस्त प्लॅन आहे.
म्हणजे कसं, सोमवारी आपण शॉपिंगला जाऊया आणि मंगळवारी रेस्टॉरंट मध्ये आणि बुधवारी आपण मस्त लॉंग ड्राईव्ह जाऊया आणि गुरुवारी आपण जाऊया चायनीज रेस्टॉरंट मध्ये आणि शुक्रवारी मूवीला आणि शनिवारी पिकनिकला जाऊया. किती मजा येईल मस्त.
नंतर आपण रविवारला मंदिरात पण जाऊया.
मंदिरात कशाला?
Bhikhmaangale भीक भीक दे जाऊ भीक भीक.